पितांबरीचा वापर न करता घरातील साखर आणि इतर एक दोन वस्तू वापरून तुम्हीही तुमच्या तांबे पितळीची भांडी न घासता कमी मेहनतीमध्ये अशा प्रकारे पूर्णपणे चमकवू शकता. त्याचसोबत आज आपण एक असं जादुई पाणी तयार करणार आहोत जे तुम्ही अशा तांब्या पितळ्यांच्या भांड्यावरती टाकलं की लगेचच ते भांडे चमकायला लागतील. याचा रिझल्ट अगदी तुमच्या समोर आहे. दोन्ही पद्धती खूपच फायदेशीर, उपयुक्त आहेत, वेळ वाचवणाऱ्या आहेत. कमी मेहनतीत तुमचे हे भांडे स्वच्छ होतील, न घासता, न स्क्रबर, न साबण वापरता. आणि बघू शकता खूप छान याचा रिझल्ट येतो. दोन्ही पद्धतीपैकी तुम्हाला जी सोपी वाटेल त्यानुसार तुम्ही ही तांब्या पितळेची भांडी म्हणा किंवा देवाच्या मूर्त्या, आरत्या असं काहीही स्वच्छ करू शकता. व्हिडिओ खूपच युजफुल आणि इंटरेस्टिंग होणार आहे, शेवटपर्यंत बघा. आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. तर आपल्याकडे मोठ्या मोठ्या घागर, कळशी किंवा अशा प्रकारचा देवाचा तांब्या, ताट किंवा इतर मूर्त्या असतात ज्या की आपण स्वच्छ करायला घेतलं तर खूप जास्त घासावं लागतं, हात दुखतो तेव्हा जाऊन कुठे हे स्वच्छ होतात, कारण की ठेवून ठेवूनच यावरती काळा रंग साचतो किंवा हे खराब होत असतात. तर हे बघा, आपण हे जे लिक्विड तयार केलं आहे ना, याची खासियत अशी आहे की तुम्हाला फक्त एकदा बनवायचं आहे. एखाद्या बॉटलमध्ये जर भरून तुम्ही ठेवलं तर तुम्हाला जसं वर्षभर किंवा सहा महिने कितीही दिवस वापरता येईल. आणि अगदी थोडंसं हे लागतं, बघू शकता अगदी एक दोन चमचे मी हे लिक्विड घेतलेलं आहे आणि किती मोठं हे ताट आहे तांब्याचं आणि त्यावरती हे लिक्विड टाकलं की पूर्ण त्याचा भाग जो आहे तो असा चमकत आहे, स्वच्छ होत आहे. तर याचा जो रिझल्ट आहे ना तो इन्स्टंट मिळतो. पण या गोष्टी करत असताना काही गोष्टींची काळजी देखील घ्यायची आहे. ते काय करायचं, कसं करायचं ते आपण पूर्ण बघणारच आहोत. चला हे लिक्विड कसं तयार करायचं ते बघूयात. हाताने तुम्ही चोळू शकता किंवा स्क्रबर जरी घेतलं, त्याला काही साबण काहीच लावलेलं नाही, फक्त हे जो तांब्या आहे ना तो खूप दिवसापासून असाच पडलेला होता, त्यामुळे सहज हे थोडे एक दोन जे डाग आहेत ते निघत नव्हते, म्हणून मी स्क्रबर घेऊन असं याला चोळलेलं आहे. ताटावरती तर तुम्ही बघितलं पाणी टाकलंच की तो भाग चमकायला लागला. रेग्युलरचे भांडे तर अगदी काही सेकंदातच स्वच्छ होतात. ठेवणीतले काही भांडे असतील त्यावरती जर डाग पडले असतील थोडे घट्ट तर ते काढण्यासाठी नॉर्मल तुम्ही स्क्रबर घ्या आणि एकदा फक्त यावरती चोळा, हात मारा, लगेचच हे भांडे स्वच्छ होतात. या जादुई पाण्याचे फायदे तर आपण बघितले, आता याला कसं बनवायचं ते बघूया. तर यासाठी एका वाटीमध्ये आपल्याला घ्यायची आहे एक चमचा साखर, एक ते दोन चमचे आपल्याला इथे घ्यायचं आहे लिंबू सत्व, सिट्रिक ॲसिड याला म्हटलं जातं. लिंबू सत्व नसेल तर तुम्ही विनेगर देखील वापरलं तरी चालतं. यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे अर्धा चमचा मीठ. आता या दोन तीन गोष्टी टाकून आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि पाणी टाकून आपण याला थोडंसं असं विरघळण्यासाठी ठेवणार आहोत. तुम्ही यामध्ये पाणी साधारण आपण जे प्रमाण घेतलं आहे त्यासाठी एक दोन कप पाणी जरी घेतलं तरी चालेल. एक बॉटल भर तुम्हाला हे लिक्विड भरून ठेवायचं असेल ना, बनवून ठेवायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला तीन ते चार चमचे सिट्रिक ॲसिड लिंबू सत्व लागेल आणि बाकी इतर वस्तू थोड्या कमी जास्त झाल्या तरी चालतील. अगदी एका मिनिटात हे लिक्विड बनवून तयार होतं आणि हे लिक्विड तयार झालेलं आहे. आता आपण या प्लेटवरती टाकून बघूयात की हे काम करत आहे की नाही आणि याचा रिझल्ट अगदी तुमच्या समोर आहे. मधी काही मी जागा शिल्लक ठेवलेली आहे आणि साईडला हे लिक्विड पडलेलं आहे, तर तुम्ही बघू शकता दोन्हीमधील फरक. खूप लवकर असा रिझल्ट मिळतो. हे जादुई पाणी तुम्हाला कसं वाटलं मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. त्याचसोबत तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. तर आता बघा या लिक्विडने ही पूर्ण वरचा भाग प्लेटचा मी स्वच्छ करणार आहे आणि खालचा भाग आपण स्वच्छ करणार आहोत या पेस्टने. तर ही पेस्ट देखील आपण जे जादुई बघ पाणी बघितलं तयार केलं त्याच पाण्या इतकी प्रभावशाली आहे, इफेक्टिव्ह आहे, पण याला बनवण्याची पद्धत थोडी वेगळी आहे. तर कसं बनवायचं, काय काय वापरायचं ते आपण बघणारच आहोत. त्या अगोदर बघा ही पेस्ट देखील किती छान काम करते, किती छान लवकर आपल्याला ही तांब्या पितळेची भांडी स्वच्छ करण्यासाठी मदत करते. आता बघा थोडंसं हे लिक्विड मी घेतलं, जे ताट होतं ना त्याचा समोरचा भाग तरी थोडा स्वच्छ होता, पण खालचा भाग तुम्ही बघू शकता किती जास्त काळाकुट्ट झालेला आहे, अगदी पूर्ण रंगच बदललेला आहे. आता हे जे पेस्ट आहे ना ती मी अशी बुडाशी या प्लेटच्या टाकलेली आहे, लावलेली आहे आणि आता काही सेकंद तुम्हाला ठेवायचं असेल तर ठेवू शकता, नाही ठेवलं तरी चालेल. आता बघू शकता जिथे जिथे आपण ही पेस्ट लावलेली आहे तो भाग कसा चमकत आहे आणि त्याच्या बाजूचा भाग अगदी तुमच्या समोर आहे, काळा कुट्ट जसाचा तसा आहे. आहे ना कमाल, एकदा नक्की करून बघा. मोठ्या मोठ्या तांब्या पितळेच्या घागर किंवा कळशी किंवा इतर काही भांडे असतील तुमच्याकडे, कलश, तर ते खूप छान तुम्ही अशा पद्धतीने स्वच्छ करू शकता. आणि यामध्ये देखील आपला एकही रुपया खर्च होत नाही, घरातीलच काही आपण वस्तू वापरणार आहोत या पेस्टला बनवण्यासाठी. आता ही पेस्ट तुम्ही बनवू शकता किंवा पावडर जरी बनवून ठेवली तरी चालतं. म्हणजे आपण इथे जसं लिक्विड तयार केलेलं आहे तसंच पावडरही तयार करू शकतो किंवा पेस्ट देखील तयार करू शकतो. आणि एवढा फरक तर एवढा लवकर रिझल्ट तर पितांबरी किंवा इतर पावडरने देखील मिळत नाही. बघू शकता मी या प्लेटला ही पेस्ट अशी खालच्या बाजूने लावून ठेवली होती, जी की खूप वेगळेच असे डाग होते, म्हणजे कलर तर काळा पडलाच होता पण चिवट चिकट डाग देखील होते, तर ते देखील डाग असे काही सेकंदातच नाहीसे झालेले आहेत आणि अगदी या प्लेटचा काया पलट झालेला आहे. कुणी ओळखणारही नाही की काही वेळापूर्वी ही एवढी काळी होती आणि आता एवढी छान स्वच्छ झालेली आहे, एवढी छान चमकत आहे. आणि बघू शकता किती छान याला आपण स्वच्छ केलेला आहे. आणि इथे यानंतर आता देवाच्या ज्या मूर्त्या असतात पितळेच्या किंवा इतर काही भांडी, तर ती देखील आपण याने स्वच्छ करू शकतो. खूप छान चमकतात, कोणतेही केमिकल आपण वापरलेले नाही, त्यामुळे देवाच्या मूर्तीवरती देखील वापरण्यासाठी काहीच हरकत नाही. त्यासोबत एका गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे, आपण जे लिक्विड तयार केलं किंवा ही पेस्ट, तर हे आपल्याला जे आहे ना ते एका जसं आपण याला लावलं आणि स्वच्छ घासून घेतलं किंवा हाताने असं चोळून घेतलं आणि भांडे हे स्वच्छ झाले की लगेचच आपल्याला स्वच्छ पाण्याने देखील धुवून घ्यायचं आहे. तसंच ठेवायचं नाही, तसंच जर ठेवलं तर परत हे भांडे काळे पडू शकतात. त्यामुळे स्वच्छ पाण्याने आपल्याला धुवून घेऊन भांडी कोरडी करायची आहेत, म्हणजे ती जशाला तशी राहतात भरपूर दिवस आणि काळी पडत नाहीत. तर आता देवाच्या मूर्त्या देखील बारीक डिझाईन असते, त्या देखील छोट्या छोट्या डिझाईनमध्ये जाऊन हे पूर्णपणे स्वच्छता होते. आणि लिंबाच्या सालीनेच मी याला स्वच्छ केलेला आहे, जेणेकरून याचा रिझल्ट देखील तुम्ही बघू शकता, खूप छान हे स्वच्छ झालेले आहेत. अगोदर तुम्ही याचा जर व्हिडिओ बघितला, जसं आपण सुरुवातीला दाखवलं की अगोदर किती जास्त काळसरपणा आला होता किंवा खूप जास्त अशा डल दिसत होत्या, शायनिंग निघून गेली होती, पण आता बघू शकता खूप छान या मूर्त्या किंवा हे भांडे चमकत आहेत. आता मी याला देखील स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल एवढी कामाची ही पेस्ट किंवा हे मिश्रण कसं तयार करायचं, हे पावडर कसं तयार करायचं, तर चला हे बघूयात हे पावडर आपल्याला कसं तयार करता येतं. तर यासाठी एका वाटीमध्ये आपल्याला घ्यायची आहे अर्धा चमचा साखर, अर्धा चमचा मीठ. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. आणि त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे पीठ. पीठ बघा तुम्ही इथे गव्हाचं घेऊ शकता, ज्वारीचं, बाजरीचं, बेसन पीठ असं कोणतंही पीठ वापरलं तरी चालेल. आणि साधारण इथे मी बाजरीचं पीठ वापरत आहे दोन चमचे. आणि दोन चमचे पीठ टाकल्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे सिट्रिक ॲसिड, लिंबू सत्व दोन चमचे. दोन चमचे भरून हे पा पावडर हे आपल्याला टाकायचं आहे. लिंबू सत्व दोन चमचे भरून टाका आणि त्यानंतर बघायला व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं आहे. आता हे जे पावडर आहे ना, तुम्ही एखाद्या बरणीमध्ये भरून जरी ठेवलं तरी चालेल. आणि जेव्हा तुम्हाला हे लागणार आहे, जेव्हा तुम्हाला हे स्वच्छतेसाठी वापरायचं त्यावेळेस यामध्ये टाकायचं थोडं पाणी आणि ते पाणी मिक्स करून ही पेस्ट वापरायची, किंवा जरी पावडर वापरलं ना तरी चालतं, पण पेस्ट कसं अगदी छोटे छोटे डिझाईन असतात, कानाकोपऱ्यात छान व्यवस्थित जाते, म्हणून मी पेस्ट करून याची वापरते. तर तुम्हाला पावडर फॉर्ममध्ये वापरायचं असेल तर वापरू शकता किंवा पेस्ट जरी वापरली तरी चालेल. आणि ही पेस्ट वापरल्यानंतर किती छान ही भांडी स्वच्छ होतात हे तर आपण अगोदर बघितलेलंच आहे. आणि बघू शकता किती छान ही तांब्या पितळेची सर्व भांडी स्वच्छ झालेली आहे, देवाच्या मूर्त्या देखील चमकत आहेत. तुम्ही पण एकदा नक्की करा, दोन्हीपैकी जो उपाय सोपा वाटेल त्या पद्धतीने तुम्ही ही भांडी चमकू शकता. तुम्हाला सर्वात जास्त कोणता उपाय आवडला ते मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.